नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर मोठा चाहता वर्ग निर्माण केलाय. जुई गडकरी ठरलं तर मग मालिकेतून घराघरात पोहोचली आहे. तिची सायलीची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावते. अशातच आता एका मुलाखतीमध्ये जुई गडकरी हिने तिच्या अभिनयाबद्दल सांगितलं आहे. तिने अभिनय कारकिर्दीबाबत महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. जुई गडकरी हिने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत तिला विचारण्यात आलं की काही गोष्टी तुला करायच्या नसतील तर तू काय म्हणशील आणि ती नेमकी काय गोष्ट असेल. या प्रश्नावर जुई गडकरीने उत्तर दिलं की मला बोल्ड कंटेंटवर काम करायचं नाही. मी तसे काम करण्यास कम्फर्टेबल नाहीये, त्यामुळे मी तसे काम करण्यास नकार देते. माझ्या आई बाबांच्या आणि प्रेक्षकांच्या मनात माझा खूप आदर आहे आणि मला तो आदर कायम तसाच ठेवायचा आहे. पुढे बोलताना जुई म्हणाली की काही जण म्हणतात की कलाकार म्हणून करावं लागतं, तर असं मला अजिबात वाटत नाही. तुम्ही तेच केलं की तुम्हाला वेगळ्या प्रकारचा अभिनय येतो हे सिद्ध होत नाही. त्यामुळे मी कधीच बोल्ड सीन करण्याचा विचार करणार नाही, असं ती तिच्या मुलाखतीमध्ये म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी हिच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे खाली कमेंट करून नक्की कळवा.